एक दिवस संध्याकाळी माधवराव आपल्या डेऱ्यात पुढच्या स्वारीचे मनसुबे करीत होते. जवळच राघोबा दादा बसले होते. होळकरही आपले बेत सांगत होते. तोच महिपतराव चिटणीस आत आले. या महिपतराव. महिपतरावांनी मुजरा करून हातातला खलिता श्रीमंतांच्या समोर केला. माधवरावांनी विचारले, काय आहे? खलिता पुण्याहून आला आहे. वाचा ना. आज्ञा. म्हणत महिपतरावांनी खलिता उघडला. विनंती उपरी. आज निजामाच्या फौजेचा पुण्यात अतोनात उपद्रव झाला आहे. तोफखान्यात माणसे जाऊन अगदी खणून सापडेल ते घेऊन गेले. फरासखान्याचा शोधही असाच होणार. निजामास मिळालेले अचूक ठिकाणे दाखवतात. मातबरांची घरे खणावी असे बोलतात. आजच्या उद्याच्या दिवसात याचे कूच होऊन जाईल तर उत्तम आहे. आजच्या उद्यांच्या दिवसात यांचे कूच होऊन जाईल तर उत्तम आहे. रुपये कबूल करूनही अब्रू गावची राहिली नाही. पर्वतीच्या मूर्ती, महादेव, विष्णू सर्व मूर्ती फोडल्या. श्री देवदेवेश्वराच्या मंदिरावरचे सोन्याचे कळस कापून नेले. पुण्यातील देव एकही लहान मोठा राहिला नाही. सरकारचा वाडा, धर्मशाळाही जाळली. सोमवार मंगळवारांचा 5-7 हवेल्या जाळल्या. भोवत्या फौजा उतरून लुटून फस्त केले. सर्व नाश झाला. असो, तुमचाही काय उपाय? होईल तेथवर करिता ईश्वरी सत्ताच ऐशी आहे. महिपतराव थांबले. त्यांनी पाहिले, माधवरावांचा चेहरा लालबुंद झाला होता. बघता बघता ते ताडकन उठले. पाठोपाठ दादा उठले. त्यांचाही चेहरा संतप्त झाला होता. त्वेषाने दादा ओरडले, ही हिंमत! मल्हारपंत, सारी फौज पुण्याकडे वळवा. देवादिकांच्या मूर्तींना उद्ध्वस्त करणाऱ्या निजामाचे हात मुळापासून खाली आणतो. उठा. काकांचा तो रुद्रावतार बघून क्षणभर कुणालाच काय बोलावे कळेना. बऱ्याच वेळाने माधवराव म्हणाले, काका, निजामाचा हा खात्रीने डाव आहे. आपण जर पुण्याकडे परतलो तर त्याच्या डावाला फशी पडू. म्हणजे निजामाला तसा सोडायचा? माधवा, भाऊ काय म्हणतील? उदगीरच्या संग्रामात आपणासमोर लोटांगण घालणारा निजाम आज राजरोसपणे पुणे लुटतो आहे. पर्वतीच्या मूर्ती उद्ध्वस्त करतो आहे. ज्यांच्यावर हा भार सोपावला त्यांना हे बघवलं तरी कसं? नाही माधवा, भाऊ हसतील आपल्याला. काका, हसतील हे खरं आहे, पण आपल्या अविचाराला. एवढ्या सहजासहजी निजामाच्या डावाला बळी पडतो म्हणून. म्हणजे? दादासाहेब न समजून म्हणाले, काका, आज निजामाने पुणे उद्ध्वस्त करण्याचा सपाटा चालवला आहे. केवळ लूटमार करायचा त्याचा इरादा नाही. मूर्ती फोडण्यास त्याचा हिंदुत्वाला द्वेषही नाही. हे सारं विचारांना गुंतवलेलं जाळं आहे. मात्र ही त्याची बुद्धी नाही, हेही तेवढंच खरं आहे. विठ्ठल सुंदर आणि जानोजी यांच्यासारख्या विद्वान आणि मातब्बर सरदारांचा सल्ला आहे. पुण्यावर आमचा जीव आहे. पुण्याला हात घातला म्हणजे आमच्या काळजाला हात घातला हे त्या मातब्बरांना माहीत आहे. ते दुःख आम्हाला तीव्र आहे हे त्यांना माहीत आहे. आम्ही हे सारं सोडून पुण्याकडे धावावं हा त्यांचा इरादा.
आमचा डाव आमच्यावर उलटवायला निजाम टपला आहे. खरं आहे श्रीमंत म्हणतात ते, मल्हारबा म्हणाले. निजामाची पुण्यावर चालून जायची छाती कदापि होणार नाही. हा राजकारणाचा डाव आहे. त्याला जर आम्ही फशी पडलो तर आपले फार नुकसान होईल. काका, आपल्याला थोडा धीर धरायला हवा. निजाम आपणहून कात्रीत सापडेल यात शंका नाही. दादासाहेब काही बोलले नाहीत. त्यांची मुद्रा बरीच गंभीर झाली होती. त्यांचा निरोप घेऊन माधवराव बाहेर पडले. पाठोपाठ मल्हाररावही बाहेर पडले. मशालीच्या उजेडात माधवराव आणि मल्हारराव चालले होते. छावणीत ठिकठिकाणी मशाली पेटल्या होत्या. गस्तवाल्यांच्या मशाली इकडून तिकडे फिरत होत्या. गस्तवाल्यांचा आवाज साऱ्या छावणीला इशारा देत होता. माधवराव हे सारे पाहत चालले होते. पाठीमागून चालणारे मल्हारराव काही न बोलता चालले होते. डेराजवळ येताच मल्हारराव म्हणाले, येतो श्रीमंत. थांबा ना, मला काही बोलायचं आहे. होळकर माधवरावांच्या बरोबर आत गेले. आत येताच माधवराव म्हणाले, बसा. माधवराव लोडाला टेकून बसले. मल्हारराव बसताच माधवराव म्हणाले, मल्हारबा, आज फार आणीबाणीची परिस्थिती येऊन ठेपली आहे. या दिव्यातून आपण सारे निभावून जायला हवं. श्रीमंत, याची काळजी आपण कशाला बाळगता? आम्हाला नुसता हुकूम करा. आमची मनगटं जोवर घट्ट आहेत तोवर आम्ही निजामाला आमच्या तलवारीचं पाणी दाखवून देतो. मल्हारबा, तेवढा आमचा विश्वास आहे, म्हणूनच आम्ही सारी भिस्त आपल्यावर टाकली आहे. पण त्याबरोबर परिस्थितीचाही थोडासा विचार करायला हवा. निजामाची सारी मदार आज जानोजीवर, प्रतिनिधी गमाजी यमाजी नाईक निंबाळकर ह्यांच्या तलवारीच्या जोरावर. जी, खरं आहे ते. आम्हाला असं वाटतं ह्या साऱ्या सरदारांना तडजोडीत ठेवून निजामापासून अलग करणं शक्य असलं तर करायला हवं. एकटे जानोजी जरी फुटले तरी चालतील. निजामाचा धुव्वा उडवायला वेळ लागणार नाही. मराठी दौलतीसाठी आज आम्ही तुमच्यावर ही कामगिरी सोपवित आहोत. जेवढं तुमचं वजन आहे तेवढं तुम्ही खर्च करा. त्यांना युद्धापासून अलिप्त ठेवा. लागल्यास आमची मदत मागा. जी, आम्हाला शक्य तेवढा प्रयत्न आम्ही जरूर करू. तुम्ही तीर्थरूपांचे वेळचे अनुभवी. गनिमीची सारी मदार तुमच्यावर. जेवढे युक्तिवाद आहेत तेवढे सारे लढवा. ही सारी दौलत तुमची आहे, ह्याचा कदापि विसर पडू देऊ नका. जी नाही, तसा काही मनात परकेपणा असता तर आम्ही आपल्या सेवेशी रुजू झालो असतो तरी कशाला? येतो मी, वेळ झाली. मल्हारराव बाहेर पडले तेव्हा बरीच रात्र झाली होती. माधवराव एकटेच विचारतंद्रीत मंचकावर पडले होते. त्या रात्री बरीच रात्र होईपर्यंत ते गस्तवाल्यांचा आवाज ऐकत जागे होते.
होळकरांच्या प्रयत्नांची शिकस्त चालली होती. पावसाळा तोंडाशी आला होता. हालचाली कराव्यात की नाही ह्याचा विचार श्रीमंत करीत होते. थकली भागलेली फौज आपल्या घरच्या ओढीत अस्वस्थ झाली होती. निजाम बेदरास छावणी करणार असल्याची विश्वसनीय बातमी आली होती. निजामाच्या हालचाली थंडावल्या होत्या. त्याने आपल्या काही फौजेला निरोप दिल्याची बातमी आली होती. श्रीमंतांनीही थोड्याफार फौजेला निरोप देण्याचा मनसुबा केला. होळकरांच्या प्रयत्नाला यश येत होते. भोसल्यांची गोम बरोबर ओळखून मल्हारराव हालचाली करीत होते. भोसल्यांचा भाऊ मधोजी याला फोडण्याचा पहिला प्रयत्न झाला. त्यात यश आले. भोसल्यांची अस्वस्थता श्रीमंतांना समजत होती. निजामही अलीकडे यांच्याशी फटकून वागत होता. पुण्याच्या लुटीनंतर निजामाने भोसल्यांचा एकदाही सल्ला घेतला नव्हता. भोसल्यांना त्याचे दुःख जाणवत होते. मल्हाररावांची तडजोड मान्य करण्यावाचून त्यांना गत्यंतर नव्हते. हळूहळू निजाम आतून पोखरला जात होता. एक दिवस भोसल्यांचा खलिता श्रीमंतांच्या हाती आला. तो खलिता पाहताच माधवराव तडक दादासाहेबांच्या डेऱ्याकडे गेले. मल्हाररावांना बोलावणे धाडले. मल्हारराव येताच माधवराव म्हणाले, मल्हारबा, भोसल्यांचा खलिता आला आहे. काय म्हणतात? मल्हाररावांनी उत्सुकतेने विचारले. औरंगाबाद गाठायच्या इराद्याने तो गोदावरी उतरण्याच्या बेतात आहे. त्याला सत्वर गाठावा. भोसल्यांनी आपले लष्कर निजामापासून 10-12 कोसांवर ठेवले आहे. इतर सरदारही फुटले आहेत. ज्या दिवसाची आपण वाट पाहत होतो तो दिवस येऊन ठेपला आहे. मल्हारबा, आता जर आपण दिरंगाई केली तर मात्र आयुष्यभर या गोष्टीचा पश्चाताप करावा लागेल. आपल्या आज्ञेप्रमाणे भोसल्यांनी निजामाला बेत बदलायला लावला आहे. औरंगाबादेला तळ टाकण्याचे निजामाने ठरवले आहे. नाही श्रीमंत, आता कसली दिरंगाई घेऊन बसला आहात? आता एकही क्षण गमावता येणार नाही आपल्याला. आजच्या आज आपल्याला तळ हलवणे जरूर आहे. येतो मी, म्हणत मल्हारबांनी श्रीमंतांचा निरोप घेतला आणि ते बाहेर पडले. निजाम पुरा कात्रीत सापडल्याच्या आनंदात दादासाहेब सारे भरभर आटोपीत होते. त्यांच्या धावपळीला सीमा नव्हत्या. माधवरावांनी साऱ्या सरदारांना आज्ञा दिल्या. दुपारपर्यंत सारे सैन्य सज्ज झाले. निजामाला गाठण्यासाठी लांब लांब मजला मारण्याचे ठरले. इतके असले तरी त्याला एकदम टक्कर देणे पेशव्यांना जड वाटत होते. त्याला कोंडीत पकडून त्याची खोड मोडावी या विचारात पेशवे होते. मुसळधार कोसळणाऱ्या पावसाची तमा न बाळगता पेशव्यांच्या फौजा निजामाची पिछाडी गाठीत होत्या. गोदावरीला अपरंपार पूर आला होता. निजामाला तेथे गाठावा हा पेशव्यांचा बेत होता. पूर असेपर्यंत निजाम तेथे छावणी करील अशी पेशव्यांची खात्री होती. पेशव्यांची छावणी मोहीला पडली होती. तेथे पेशव्यांना निजामाची इत्थंभूत बातमी मिळाली.
निजामाच्या फौजा पुढे चालल्या होत्या. गोदावरीच्या भयंकर पुराची तमा न करता निजाम गोदावरी ओलांडून जाण्याची धडपड करीत होता. लहान मोठ्या होड्या मिळवून निजाम पैलतीर गाठत होता. विठ्ठल सुंदर अलीकडे होता. 8-10 हजार फौज मागे होती. लवाजमात तोफा घेऊन निजाम पैलतीरी गेला होता. वेळ गमावला तर राहिलेली फौजही पैलतीर गाठेल याची शंका श्रीमंतांना उरली नाही. निजामाची सारी मदार ज्या विठ्ठल सुंदरवर, तो विठ्ठल सुंदर गाठण्याचा तो मोका होता हे जाणून पेशव्यांनी त्या आषाढ वद्य अमावस्येला रात्रीच मोहीहून कूच केले आणि त्या अंधारात राक्षसभुवन जवळ करीत फौजा वेगाने जाऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीमंतांच्या फौजा राक्षसभुवनला पोहोचल्या. त्या लागलेल्या चाहुलीने विठ्ठल सुंदर क्षणमात्र गडबडून गेला, पण आलेल्या संकटाचा मुकाबला करण्याकरिता साऱ्या फौजेनिशी सिद्ध झाला. आबा पुरंदरे आणि विठ्ठल शिवदेव हे पेशव्यांचे आघाडीचे सरदार. विठ्ठल सुंदरच्या तोफांची पर्वा न करता त्याच्या आघाडीच्या फौजेचा त्यांनी धुव्वा उडवला. पाठोपाठ मारामार करीत दादासाहेब आत घुसले. त्यांचा आवेश मोठा. तोंडाने हाणामारा करीत होते. माधवराव घोड्यावर बसून सारी युद्धस्थिती टिपत होते. निवडक 1000-1,500 फौज राखीव होती. मोगल कच खात होते, पण अचानक विठ्ठल सुंदर जातीने लढाईला उभा राहिला. जेवढी फौज होती तेवढी सारी त्याने रणात सोडली. त्या धडाक्याने श्रीमंतांच्या फौजेत घबराट उडाली आणि ती मागे हटू लागली. युद्धाचा रंग पालटू लागला. मोगल फत्ते पावणार ह्यात शंका उरली नाही. मोगल फौजेने निकराची चढाई केली होती. दादा ज्या हत्तीवर अंबारीत होते त्या हत्तीभोवती मोगल फौजेने कडे केले. आजूबाजूला श्रीमंतांची फौज कुठेच नजरेत येत नव्हती. हत्ती वळवून शत्रू गोटाकडे नेला जात होता. तरी दादासाहेबांचा आवेश कमी झाला नव्हता, पण फौजेत उडालेल्या हाहाकाराने पानपताचे रंग दिसत होते. आणि हे सारे पाहत असलेले माधवराव क्षणभर जागच्या जागी घोडा थांबवून बघत राहिले, पण दुसऱ्या क्षणी पाठीमागच्या सैन्याकडे वळून ते आवेशाने ओरडले, बोला हर हर महादेव. 1000-1,500 स्वारांची मांड एकदम उठली. नव्या दमाची आलेली कुमक जीवाची पर्वा न बाळगता मोगलांवर तुटून पडली. हटणाऱ्या फौजेला माधवराव ओरडून उत्तेजन देत होते. काळ्या ढगातून सूर्याची किरणे फाकली होती. माधवरावांचा चेहरा घामाने डवरला होता. ओरडून ओरडून त्यांच्या घशाला कोरड पडली होती, पण तरीही ते देहभान विसरून त्वेषाने ओरडत होते. तोच त्या गर्दीतून वाट काढीत मल्हारराव जवळ आले. त्यांच्या पाठीशी मल्हाररावांची मार खाल्लेली शिबंदी होती. माधवरावांनी प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहिले. मल्हारराव म्हणाले, बाळा मागे फिर, आज आपल्याला जय नाही. आणि काका, अशा आशा करण्यासारखे काही असते तर माघारी आलो असतो का? माधवराव चकित होऊन ते ऐकत होते. भानावर येऊन म्हणाले, मल्हारबा, पानपतावर आपण भाऊसाहेबांना असेच रणांगणी टाकून आल्याचे आम्ही आजवर ऐकत होतो. आमचा त्यावर विश्वास नव्हता. आज आम्हाला त्यावर विश्वास ठेवण्यावाचून गत्यंतर नाही. आपण छावणी गाठा. आणि तुम्ही?
विठ्ठल सुंदरांच्या तावडीत काका सापडले असता आम्ही माघारी आलो तर आम्हाला नरकात देखील जागा मिळणार नाही. आलो तर काकांच्या सह येऊ, नाही तर हीच आपली शेवटची भेट समजा. माधवरावांचे ते शब्द होळकरांना झोंबले. कसे बसे ते म्हणाले, नाही श्रीमंत, मला आपल्या विजयाची काळजी होती. आमचं केव्हाच सरलं आहे. जगलो सारखं मेलो सारखं. आपल्या मनातील अढी काढा. जगलो वाचलो तर आपली भेट आहेच. चलावं, आज तुमच्या मल्हारबांचं इमान पाहावं, म्हणत मल्हारबांनी आपला घोडा गरकन वळवला. पाठीमागे सरकत असलेल्या सैनिकांना त्यांच्या आवेशाने धीर आला. होळकरांच्या पाठोपाठ मागे सरकणारी फौज पुढे घुसू लागली. साऱ्या वातावरणात हर हर महादेव आवाज भरून राहिला. मल्हाररावांची तळपती तलवार दादांच्या भोवती पडलेल्या कड्यावर सपासप चालत होती. कडे फोडून होळकर आत घुसले. पाठीमागून पाण्याचा प्रचंड लोंढा एकदम यावा तशी फौज आत शिरली. बघता बघता हत्तीभोवती पडलेल्या मोगलांचा धुवा उडाला आणि दादासाहेबांचा हत्ती परत वळला. विठ्ठल सुंदरच्या अंबारीवर त्यांचे लक्ष खिळले होते. मोगलांच्या 7 अंबाऱ्यांपैकी मधल्या अंबारीत विठ्ठल सुंदर होता. जीवाची पर्वा न बाळगता तो लढत होता. सैन्याला धीर देत होता. त्या गर्दीत महाजी सितोळे आपला घोडा उडवीत माधवरावांच्या जवळ आला. त्याने लवून श्रीमंतांना मुजरा केला आणि फुरफुरत असलेल्या आपल्या घोड्याला आवरीत तो म्हणाला, सरकार, विठ्ठल सुंदरच्या अंबारीचा अचूक वेध घेतो. जगलो वाचलो तर इनाम द्या. माधवराव नुसते हसले आणि त्याबरोबर माधवरावांच्या समोर मान लववीत त्याने लगाम सैल सोडला. आपला भाला पेलीत त्याने घोड्याला टाच दिली. त्या गर्दीतून तीरासारखा तो विठ्ठल सुंदरच्या अंबारीच्या रोखाने निघाला. मध्ये आलेल्या मोगलांना भोसकीत महाजी वेगाने निघाला होता. त्याच्या डोळ्यासमोर फक्त विठ्ठल सुंदरची अंबारी दिसत होती. अंबारीत बसून तिरंदाजी करणाऱ्या विठ्ठल सुंदरवर त्याची नजर रोखली गेली होती. काही क्षणात तो अंबारीजवळ आला आणि त्याने भाला पेलला. पेललेला भाला क्षणात हवेतून वेध घेत गेला आणि दुसऱ्याच क्षणी विठ्ठल सुंदरच्या हातातील तीर खाली गळून पडला. दोन्ही हातांनी छाती आवळून घेत विठ्ठल सुंदर अंबारीत कोसळला. मोगल सैन्यात हाहाकार उडाला. कुणाचा पायपोस कुणाच्या पायात राहिला नाही. जो तो जीव प्यारा म्हणून धावू लागला. पण एकीकडे गोदावरीचे घोंगावत जाणारे अफाट पाणी आणि दुसरीकडे सपासप चाललेल्या तलवारी लांडगेतोड सुरू झाली. गोदावरीच्या घोंगावणाऱ्या पाण्याची तमा न बाळगता काही पाण्यात उड्या घेऊन जीव वाचवीत होते आणि विठ्ठल सुंदरचे शिर भाल्याच्या टोकावरून साऱ्या सैन्यात फिरत होते. हे सारे माधवराव भारावलेल्या नजरेने बघत होते. त्यांचा ऊर अभिमानाने भरून आला होता. तोच महाजी सितोळे तेथे आला. त्याने श्रीमंतांना मुजरा केला. त्याच्या मुजऱ्याचा स्वीकार करून माधवराव म्हणाले, महाजी, आम्ही तुमच्या पराक्रमाने खुश झालो आहोत. आपल्यासारखी निधड्या छातीची माणसे पाठीशी असल्यावर मराठी दौलतीची कोसळलेली इमारत उभी करायला कितीसा अवसर लागणार आहे. उत्तरोत्तर तुमची तलवार मराठी दौलतीचा भार उचलण्याच्या कामी लागो, एवढीच आमची इच्छा आहे. आज तुम्हाला ह्या क्षणी ह्या जागी मांजरी गाव इनाम आणि सरदारकी बहाल करीत आहोत. महाजीने मुजरा केला.